आज दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार साहेब यांच्या आदेशानुसार लक्ष्मण टेकाळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह येथे एक विशेष बैठक संपन्न झाली यात माननीय श्री कुलदीप सुरोशे यांना नवनियुक्त पुसद तालुका अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली आहे ही नियुक्ती युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेशजी कचकलवार साहेब यांच्या आदेशानुसार व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री लक्ष्मण टेकाळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व अध्यक्षतेखाली देण्यात आली या बैठकीला जिल्हाध्यक्ष लक्ष्मण टेकाळे साहेब युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष कुलदीप सुरोशे तालुका उपाध्यक्ष विनोद कांबळे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर शहर उपाध्यक्ष मारोतराव कांबळे तालुका सचिव सूर्यकांत राठोड प्रसिद्धी प्रमुख सिद्धार्थ कदम सदस्य अनिल पवार हे उपस्थित होते श्रीमान कुलदीप सुरोशे हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे व तालुक्यात सुपरिचित असल्यामुळे यांचे संघटनेला मोलाचे योगदान लाभले व त्यांच्या मनमिळाऊ स्वभाव तसेच प्रत्येकाला सोबत घेऊन चालणारे असल्यामुळे ही बाब संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार साहेब यांच्या लक्षात आली असल्यामुळे आज कुलदीप सुरोशे यांना पुसद तालुका अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली आहे हे विशेष